श्री गुरुदेव मंडळी, मी आर्या गुरव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आपण पाहत आहोत वसुंधरा पायी दिंडी 2024, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी. आज दिनांक 5 ऑक्टोबर 2024 म्हणजेच या वसुंधरा पायी दिंडीचा 23वा दिवस आणि आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग मंडळी, पाहूया या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास.
महंता तुची योगी राया.
दुपारी महाप्रसादाचा आस्वाद सर्वच भाविकांनी घेतला व अल्प विश्रांतीनंतर परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांना पुन्हा एकदा रथामध्ये विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा नव्या उत्साहाने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
दिंडी म्हणजे भक्तीचा वाहता प्रवाह, जणू प्रेमाच्या सागरातील एक लाट. यात्रिकींच्या ओठावर गुरुनाम आणि पावलांमध्ये टाळ मृदुंगाचा नाद गुंजतो. दिंडी म्हणजे आत्म्याची परमात्म्याशी भेट घडवणारा नादमय उत्सव, जिथे प्रत्येक पाऊल एक नवा स्वर घेऊन पुढे सरकतो आणि प्रत्येक स्वर भक्तीच्या सागरात विलीन होतो. गुरुभेटीसाठी कित्येक दिवस पायी प्रवास करणाऱ्या यात्रिकींची उत्कंठा अगदीच प्रबळ झाली आहे, हे त्यांच्या चेहऱ्यावर झळकत आहे. कधी एकदा श्री क्षेत्र नाणिजधामध्ये पोहोचतो आणि गुरुचरणांना आलिंगन देतो, अशी भावना प्रत्येक यात्रिकीच्या मनात जागृत झाली आहे.
नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
झाडे लावा झाडे जगवा ही घोषणा पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आणि जगातील जीवनाची शाश्वतता राखण्यासाठी महत्त्वाची आहे. झाडे ही पृथ्वीवरील जीवनाचा श्वास आहेत. ती आपल्या जीवनातील अत्यावश्यक घटक आहेत, कारण ती आपल्याला शुद्ध हवा, अन्न, औषधे आणि आश्रय देतात. परंतु आजच्या औद्योगिकीकरण आणि शहरीकरणामुळे झाडांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. या निसर्गदत्त संपत्तीची कमी होत असलेली संख्या आपल्या पर्यावरणावर गंभीर परिणाम करत आहे. वाढती वायू प्रदूषण, हवामान बदल, पाण्याचा अभाव आणि तापमानवाढ यामध्ये झाडांच्या कमी होण्याचा मोठा वाटा आहे.
झाडे आपल्या वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि त्याऐवजी प्राणवायू देतात, ज्यामुळे पृथ्वीवरील जीवन जगणे शक्य होते. याशिवाय झाडे पावसाचे प्रमाण नियंत्रित करतात आणि मातीची धूप थांबवतात. म्हणून झाडे लावणे आणि त्यांना जगवणे हे आपल्या भविष्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रत्येकाने झाडे लावण्याची जबाबदारी घ्यायला हवी. घरासमोरील बागेत, सार्वजनिक ठिकाणी किंवा गावात झाडे लावल्यास आपल्या पर्यावरणाचे संरक्षण करू शकतो. झाडांची काळजी घेणे म्हणजे आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी एक सुंदर आणि शाश्वत पर्यावरणाची हमी देणे होय. अशा प्रकारे झाडे लावा, झाडे जगवा ही केवळ घोषणा नसून ती आपल्या सर्वांसाठी एक सामाजिक आणि नैतिक जबाबदारी आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत.
जनजागृतीचे कार्य करत चाललेली ही वसुंधरा पायी दिंडी आता पोहोचलेली आहे दत्त मंदिर, सुरतगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी. येथे सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे श्री शंकर महादेव कांबळे.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
प्रदूषण आज जगातील सर्वात गंभीर समस्या बनली आहे. हवेत, पाण्यात आणि जमिनीवर सर्वत्र प्रदूषण पसरलेले आहे. हे फक्त पृथ्वीच नव्हे, तर आपले स्वतःचे अस्तित्व धोक्यात आणत आहे. औद्योगिकीकरण, वाहतूक, रासायनिक वापर आणि प्लॅस्टिकच्या अतिवापरामुळे पृथ्वीवरील नैसर्गिक संसाधने दूषित होत आहेत. प्रदूषणामुळे ओझोन स्तराचे नुकसान, हवामान बदल, वन्यजीवांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. शुद्ध हवा आणि स्वच्छ पाणी मिळणे कठीण झाले आहे. या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी प्रत्येकाने आपले योगदान दिले पाहिजे. आपण सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यांसारख्या पर्यावरणास अनुकूल ऊर्जेचा वापर केला पाहिजे. प्लॅस्टिकचा वापर कमी करावा, वृक्षारोपण करावे आणि कचरा व्यवस्थापनावर लक्ष द्यावे. जर आपण आजच पावले उचलले नाहीत, तर उद्या पृथ्वीचे रक्षण करणे कठीण होईल. पृथ्वी ही आपली माता आहे. तिचे रक्षण करणे आपले आद्य कर्तव्यच आहे. प्रदूषणाचा सामना करून आपण निसर्गाला पुन्हा ताजेतवाने करू शकतो आणि पृथ्वीला प्रदूषणमुक्त बनवू शकतो.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आता ही वसुंधरा पायी दिंडी आपल्या नियोजित स्थळी म्हणजेच Sunrise English Medium School, Tamalwadi, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी पोहोचलेली आहे. या ठिकाणी या वसुंधरा पायी दिंडीचे अगदी दिमाखदार पद्धतीने स्वागत करण्यात आलेले आहे.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
त्यानंतर Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहितांमार्फत यजमानांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. आज हे पूजन करण्याचे सौभाग्य लाभले श्री ज्ञानेश्वर रामदास बोबडे आणि त्याचबरोबर श्री दिलीप शहाजी पाटील या यजमानांना. या दोघांनीही सपत्नीक परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुकांचे पूजन केले.
स्वामी जय जय
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता
त्यानंतर सांजारती मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. आज या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे श्री ज्ञानेश्वर रामदास बोबडे. महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश करण्यात आला होता आणि याचे अन्नदाते आहेत श्री दिलीप शहाजी पाटील. खरंच या दोघांनीही आपली अन्नदानाची सेवा अतिशय उत्तमरित्या पूर्ण केली, त्याबद्दल त्यांचे खरंच मनापासून कौतुकच आहे. रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायी दिंडीत सहभागी होऊया. श्री गुरुदेव.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.